प्रथम स्वाधीनता अग्रणी वीरांगना महाराणी अवंतीबाई लोधी यांच्या बालदिना स्मृतिप्रित्यर्थ लक्ष परिवार आणि क्षत्रिय लोधी राजपूत समाज पुणे यांच्या वतीनं महाराणी अवंतीबाई लोधी यांना अभिवादन आणि नारी सशक्तीकरण या उद्देशानं समाजातल्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य आणि प्रावीण्य मिळवलेल्या महिलांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पुणे येथे पार पडला आहे. या कार्यक्रमात लोधी राजपूत समाजाला केंद्र सरकारनं केंद्रीय स्तरावर ओबीसींच्या सवलतीमध्ये सम्मिलित करावं असा ठराव एकमतानं सह्यानिशी करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं संयोजन लक्ष परिवाराचे अध्यक्ष धरमवीर लोधी, संयोजक BS Rajput यांनी केलंय, तर सूत्रसंचालन किशोर राजपूत यांनी केलंय. या कार्यक्रमाला लोधी राजपूत समाजाचे प्रदेशाध्यक्ष तेनसिंह लोधा, अशोक लोधी, घनश्याम लोधी, प्रमोद लोधी, विशाल लोधी, शरद राठोड, नवीन लोधी, संजय फुलसंगे, जयदीप लोधा, सागर राजपूत, सुधीर लोधा, तुषार लोधी, ॲडव्होकेट मनोज लोधी, दीपकवर लोधी, शैलेंद्रसिंह नरवरिया, किशोर उपराडे, जगन्नाथ वर्मा लोधी, डॉक्टर शर्मिला लोधी, सीमा राजपूत, सुरेखा लोधा, अनिता लोधी, निकिता राजपूत, विनायक परदेशी, अभिषेक वर्मा, अंशू राजपूत यासह अनेक महिला आणि पुरुष मंडळी उपस्थित होते.
आज 23 मार्च महाराणी अवंतीबाई लोधी यांच्या स्मृती बलिदानाच्या निमित्त या ठिकाणी नारी सशक्तीकरण हा कार्यक्रम या ठिकाणी लक्ष परिवाराच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला. आजचा याचा आज संदेश असा आहे की अवंतीबाई लोधी या अशा एक लोधी राजपूत घराण्यातनं होत्या की त्यांनी स्वातंत्र्याच्या काळात ब्रिटिशांविरुद्ध प्रचंड संघर्ष केला. त्यांच्यावर जो अन्याय होत होता तर त्यांनी त्याचा प्रतिकार करून या देशाला एक संदेश दिला की आपलं स्वातंत्र्य आपण टिकवलं पाहिजे, आपण स्वाभिमानाने जगलं पाहिजे, हा संदेश दिलेला आहे. आणि संपूर्ण आसेतू हिमाचल पसरलेला जो राजपूत समाज आहे त्यापैकीच एक हा लोधी समाज, लोधी राजपूत हा त्यापैकीच एक आहे. हा लढाऊ आहे, शेतकरी आहे, या देशाचा खरा भूमिपुत्र आहे. आणि म्हणून आज त्यांची जी प्रेरणा आहे अवंतीबाई लोधींची, ती समाजापर्यंत तळागाळापर्यंत पोचावी, इतर समाजामध्ये बी ती पोचावी, म्हणून हा उपक्रम या ठिकाणी लक्ष परिवाराच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आला. मित्र, आज या ठिकाणी खरं सांगायचं म्हणजे या पुणे शहरामध्ये समस्त राजपूत समाजाची संख्या जवळजवळ 4.5 लाख अशी आहे. परंतु हा राजपूत समाज लोधी, काची, किराड, मल्लाव, कच्छाव अशा सगळ्या ह्याच्यामध्ये तो विभागलेला आहे. लोहार असो किंवा बलवार असो, या सगळ्या ह्याच्यामध्ये विभागलेला आहे. कुठेतरी हे संपूर्ण राजपूत एकत्र यावेत यासाठी आमची याच माध्यमातून ही आम्ही तयारी करत आहोत, तसे प्रयत्न करत आहोत. कारण राजपूत जर जागला आणि तो जो उठून उभा राहिला तर कोणाची ब्याद होणार नाही पुढे यायची, कारण आमच्या रक्तातच ते एक ऊर्जा आहे. म्हणून आज जे काही बाकीच्या गोष्टी आज या ठिकाणी देशामध्ये चाललेल्या आहेत, त्याला आळा घालायचा असेल तर राजपूत समाज हा हम राजपूत म्हणून समस्त राजपूत एकत्र आला पाहिजे आणि ह्यासाठीच हा प्रयास आहे. BS Rajput जे असेल, धरमवीर लोधी असतील, तेनसिंग दादा, अशोक भैया हे ह्यासाठीच हे प्रयत्न करत आहेत. आणि ज्यावेळेस हा समाज सशक्त होईल, देश सशक्त होईल. देश का सपूत राजपूत. जय श्रीराम.
मैं BS Rajput, लक्ष्य संयोजक maharashtra, राष्ट्रीय सोशल मीडिया प्रभारी लक्ष्य। आज का प्रोग्राम जो हुआ है, प्रथम स्वाधीनता संग्राम की अग्रणी प्रणेता वीरांगना महारानी अवंतीबाई लोधी जी का 166वें बलिदान दिवस के उपलक्ष्य में रखा गया है, जो नारी सशक्तिकरण के रूप में। महारानी अवंतीबाई न केवल लोधी क्षत्रिय राजपूत समाज के लिए गौरव की बात है, समूचे दुनिया के लिए, समूचे हिंदुस्तान के लिए गौरव और गर्व और स्वाभिमान की प्रतीक है, हमारे लिए आइकॉन है। और लक्ष्य एकमात्र संस्था ऐसी है जो शिक्षा, रोजगार और समानता, एकता के लिए बात करती है। राष्ट्रीय संगठन लक्ष्य समाज में जब शिक्षा होगी तो शिक्षा के माध्यम से सारे दरवाजे खुलते हैं प्रगति के। शिक्षा विहीन परिवार उस ऋण विहीन व्यक्ति के जैसा होता है कि परिवार के पास कितना भी पैसा, कितना भी संपत्ति क्यों ना हो, लेकिन वो परिवार के में सम्मान नहीं मिलता है। तो सम्मान अगर आपको पाना है तो आपको शिक्षा की ओर प्रगति पथ पर आगे आना पड़ेगा। शिक्षा वो शेरनी का दूध है, जो पिएगा वो दहाड़ेगा, जो नहीं पिएगा वो शिक्षा से वंचित तो रहेगा, साथ में जीवन जीने की कला से भी वंचित रहेगा, हमेशा दूसरों की गुलामी करेगा। इसलिए लक्ष्य संस्था केवल शिक्षा और रोजगार के लिए बात करती है और अपने महापुरुषों को इतिहास को जन जन तक पहुंचाने का काम लक्ष्य ने किया है। महारानी अवंतीबाई का इतिहास, स्वामी ब्रह्मानंद जी का इतिहास, जो त्याग मूर्ति रहे हैं, जिन्होंने शिक्षा के लिए।
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.